कतलीसाठी गोवंश घेऊन जाणाऱ्या आरोपींवर कारवाई, 48 गोवंशाची केली सुटका. दिनांक 22 जानेवारी रोजी बाभुळगाव पोलिसांना माहिती मिळाली की काही इसम जनावरांना आखूड दोरीने बांधून कटलीसाठी नेत आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शोध घेतला असता 3 ते 4 इसम जनावरांना घेऊन गवंडी ते नांदुरा मार्गे जात होते. पोलिसांनी त्यांना अडवून विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. सखोल विचारणा केली असता जनावरे कतलीसाठी नेत असल्याचे सांगितले. पंचसमक्ष घटनास्थळ पंचनामा करून 48 गोवंश जातीचे पांढऱ्या धमण्या व काळपट रंगाचे 48 बैल, प्रत्येकी किंमत 40,000 रुपये प्रमाणे असा एकूण 19,20,000 रुपये किमतीचे गोवंश बैल मिळून आले होते. आरोपी नामे महादेव धर्माजी भोयर, वय वर्ष 65, राहणार वाघोली, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. रवींद्र देवबाजी मोकासे, वय वर्ष 40, राहणार जळगाव, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. रामभाऊ नारायण काळे, वय वर्ष 55, राहणार झाडगाव, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. प्रकाश सुरेशराव अर्जुने, वय वर्ष 36, राहणार दत्तापूर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. चंद्रशेखर महादेवराव गायकवाड, वय वर्ष 37 वर्ष, राहणार दहेगाव धांदे, देहगाव धांदे, तालुका देवडी, जिल्हा वर्धा या ताब्यात घेण्यात आले. प्राण्यांचा छेड प्रतिबंध अधिनियम कलम 11 AFH BNS सह कायदा महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 कलम 5(5)(a) 5B 9 सह कलम 3(5) BNS आणि MV act 119 Maharashtra police अधिनियम अन्वये गुन्हा दाखल केला आहे. जनावरांची चारा पाण्याची व्यवस्था होण्याकरिता सुरक्षेच्या दृष्टीने सिद्धेश्वर गोसेवा सरूळ बागवाडी येथे जनावरे ठेवण्यात आले आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनेश बैसाणे यांच्या मार्गदर्शनाखाली बाभुळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सौ दीपमाला भेंडे, सपोणी रोहित बेंबरे, पोपणी विकी जाधव, सफो 1331 दीपक आस्कर, पोहेका 2284 निलेश भुसे, पोहेका 918 राजू कुडमथे, नापोका 2275 मंगेश कळसकर, पोका 668 688 दिनेश अहिरे, पोका 604 सुरेश गजभिये, पोका 2353 भूषण बिरे, चापोका 1690 योगेश तिवाडे यांनी केलेली आहे.